आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विट्यात अपघात झाल्यामुळे एकाचा मृत्यू. विटा कराड रोडवरती दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान पाठीमागून आलेल्या गाडी क्रमांक एम एच बारा आर वाय एकतीस डबल झिरो या गाडीच्या वाहन चालकाने भरधाव वेगाने उडवल्यामुळे रामचंद्र परमनाथ म्हेत्रे, वय साठ वर्षे, यांना डोक्याला व पाठीला जबर मार लागल्यामुळे उपचारादरम्यान झाला मृत्यू. फिर्यादी स्वप्नील रामचंद्र मेत्रे, वय वर्षे एकतीस, राहणार विवेकानंद नगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्या फिर्यादीवरून विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस, भादविसा कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस क, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस अ ब, एकशे सत्याहत्तर दोन प्रमाणे गुन्हा नोंद असून पुढील तपास करणारे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महाजन हे करीत आहेत. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.